राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असून या निवडणुका कार्यकर्त्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. या निवडणुकांसाठी शिवसैनिकांनी गाफील न राहता पूर्ण तयारीसह सज्ज राहावे, असे आवाहन शिवसेना समन्वयक तथा माजी आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी केले. सोमवारी तारीख 28 जुलै रोजी उमरगा शहरातील श्री मंगल कार्यालय येथे उमरगा लोहारा तालुक्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी डॉक्टर साळवी बोलत होते. या बैठकीत माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले, युवा सेना विभागीय निरीक्षक किरण गायकवाड, जिल्हा प्रमुख मोहन पनुरे, युवती सेना निरीक्षक ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले, सहसंपर्क प्रमुख भगवान देवकाते, सिद्धरामप्पा चिंचोळे आदींची विचारपीठावर प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना साळवी यांनी सांगितले की, धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला असून मागील निवडणुकीत गाफीलपणामुळे काठावर पराभव पत्करावा लागला. आता प्रत्येक पदाधिकाऱ्याने आणि शिवसैनिकाने गावोगावी शाखा पुनर्जीवित करून संघटन बळकट करण्यासाठी कामाला लागावे. यावेळी प्राध्यापक रवींद्र गायकवाड, ज्ञानराज चौगुले, किरण गायकवाड यांचीही दर्जेदार मोठ्या प्रमाणात भाषणे झाली. कार्यक्रमादरम्यान भगवान देवकाते यांची धाराशिव जिल्हा सहसंपर्क प्रमुखपदी तर डॉक्टर फरीद अत्तार यांची शिवसेना डॉक्टर सेलचे मराठवाडा विस्तारक व उमरगा तालुका प्रमुखपदी नियुक्ती झाल्याने मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बैठकीस उमरगा तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, लोहारा तालुका प्रमुख जगन्नाथ पाटील, शहर प्रमुख योगेश तपसाळे, युवासेना जिल्हा प्रमुख सचिन जाधव, उपजिल्हा प्रमुख भगत माळी, उमरगा तालुका प्रमुख विनोद कोराळे, बलभीम येवते, विलास भगत, अमर शिंदे, सुभाष येळीकर, तुकाराम उपासे, प्रताप लोभे, दीपक रोडगे, अभिमान खराडे, चंद्रशेखर मुदकन्ना, राजेंद्र शिंदे, मुरुम शहर प्रमुख सुरेश मंगरुळे, नरेंद्र माने, घनश्याम चिंचोळे, सारिकाताई कांबळे, संध्याताई शिंदे, लताताई भोसले, संदीप चौगुले, पप्पू समन, विजय माने, विजय भोसले, अमोल पाटील, नामदेव लोभे, बसवराज शिंदे, अरुण जगताप, विजय भोसले, धोंडीराम पवार, शरद पवार, संतोष अगर, हरिदास भोसले, बालाजी बनसोडे, भरत कलबुर्गे, ज्ञानेश्वर पाटील, शिवराज चिनगुंडे, अमोल समोशी, संजय रणखांब, काशीनाथ पाटील, नामदेव पवार, बालाजी जाधव, सुरेश दंडगुले यांच्यासह इतर अनेक शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन चंद्रशेखर सूर्यवंशी यांनी मांडले. मुरुम शहर व उमरगा तालुका परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब करून, फॉलो करून, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.